ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजच्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात बोलताना सर्वसामान्यांसाठी सर्वांनी काम करावं असं आमदार बच्चू कडू म्हणाले.
कोण विरोधी पक्ष नेता आहे, कोण सरकार हा नाव हे महत्वाचं नाही आहे, पण डोकं फक्त राजकारण ठेवून जर चालवत असणार तर कोणाचं नाही, तुमचंही भलं होणार नाही, आमचंही भलं होणार नाही, जनतेचंही भलं होणार नाही. प्रत्येक ठिकाणी राजकारण आपण करू नये. खुर्च्यापेक्षा ज्यांना आम्हाला मत मारलं तो महत्वाचा आहे. हे ज्या दिवशी आम्ही डोक्यात ठेवत तेव्हा खऱ्या अर्थानं खरं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. कधी इमारती आम्ही पाहतोय तिथं झोपाले माणसं नसते आणि काही घरं अशी आहे की दिवाळ पडून माणसं मरते. अजूनही ह्या देशात हे संपलं नाही, माणसं मरतात. कित्येकदा अनुभव आम्ही पाहतोय.
तर मंत्री बाळासाहेब थोरात यांनी फडणवीसांना नेमक्या कोणत्या शब्दांमध्ये शुभेच्छा दिल्या बघूया.
जरी उद्धवजी आता नवीन म्हणून आले असले तरी आता असं चित्र आपल्याला दिसतंय की जशा काही जोड्या मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षाच्या इतिहासातल्या आहेत, हे, हे मुख्यमंत्री आणि हे विरोधी पक्ष, या जोड्या आहेत, चांगल्या जोड्या. तुमची जोडी सुद्धा एक चांगली जोडी म्हणून प्रसिद्ध व्हावं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असं वाटलं तर वावगं ठरू नये. आणि त्याच्यातून सरकार म्हणून आम्ही चांगलं काम करावं, विरोधी पक्ष म्हणून चांगलं काम करावं आणि त्याच्यातून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचं आणि भलं व्हावं एवढीच अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो.
तर यावेळी बोलताना शिवसेनेला विरोध करण्याची वेळ येणार नाही असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
बहुधा तुम्हाला विरोध करण्याची वेळ येणार नाही, पण तुमच्याबरोबर गेले पंधरा वर्ष घालवण्यासाठी प्रयत्न केलेले जे आहेत त्यांच्याकडे जरा सावधपणे पहा. त्यांच्याला त्यांना विरोध करण्याची मात्र वेळ नक्की येईल. रोज कुठले निर्णय होतात, कुठल्या फायली तयार होतात. उद्धवजी अशा प्रकारच्या प्रशासकीय कामासाठी नवीन आहेत. एकनाथजी, सुभाषजींनी त्यांना मदत केली पाहिजे. आणि मग अशा सामूहिक निर्णय नावाचे काही विषय आले तर त्या, त्या विषयाला विरोध काय, तर त्यासाठी प्राणांतिक लढाई सुद्धा करावी लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचा विरोध हा ज्यांनी सातत्याने सामान्य माणसांसाठी लढण्यासाठी केला, प्रयत्न केला, त्या सामान्य माणसासाठी लढणाऱ्या शिवसेनेबरोबर लढण्याची बहुधा आम्हाला वेळ येणार नाही.
आणि यानंतर आता बातम्या आहे नागपूरमधून. नागपूरकरांच्या समस्या समजून घेण्यासाठी महापौर संदीप जोशी यांनी ब्रेकफास्ट विथ मेयर हा नवा उपक्रम या ठिकाणी सुरू केलाय. नागपूरच्या मनपा कार्यालयाच्या उद्यानात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिकांनी देखील उपस्थिती दर्शवून महापौरांसमोर आपल्या समस्या मांडल्या. तर या सर्व समस्या जाणून घेऊन येत्या काही दिवसांमध्येच महानगरपालिका या समस्यांचं निराकरण करेल असं आश्वासन यावेळी संदीप जोशींनी दिलंय. तर महापौरांच्या ब्रेकफास्ट विथ मेयर या कार्यक्रमाचं सर्वत्र सध्या कौतुक होत आहे.